नमस्कार मित्रांनो, laxmi mashinary aalephata या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एका खास कामासाठी निघालो आहोत. आपण जाणार आहोत एका सुंदर अशा गावात, महाळुंगे पडवळ इथे. आमचा प्रवास सुरू झाला आहे. तुम्ही पाहू शकता, आज हवामानही खूप छान आहे. आम्ही लवकरच आमच्या ग्राहकांकडे पोहोचू. आता आम्ही महाळुंगे पडवळ गावात पोहोचलो आहोत. आपण पाहू शकता, आपल्या अमृतधारा दूध काढणी यंत्राला बसवण्यासाठी आम्ही तयार आहोत. मशीन बसवण्यापूर्वी आम्ही पारंपरिक पद्धतीने मशीनची पूजा केली. हे एक नवीन सुरुवात आहे आणि आम्ही प्रार्थना करतो की हे यंत्र शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरो. आता मशीन बसवत आहे. आम्ही प्रत्येक गोष्टीची काळजी घेतो, जेणेकरून शेतकऱ्याला कोणतीही अडचण येऊ नये. तुम्ही पाहू शकता, आमचं अमृतधारा मशीन किती सहजतेने काम करत आहे. काही मिनिटांतच दूध काढणीचं काम पूर्ण होतं. यामुळे वेळ आणि मेहनत दोन्ही वाचतात. त्यांचे समाधान हेच आमच्या कामाचं खरं यश आहे. laxmi machinery नेहमीच शेतकऱ्यांच्या सोबत आहे. अत्याधुनिक यंत्र आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य आहे. आमच्या अमृतधारा यंत्राचा विचार करू शकता. लवकरच भेटूया पुढच्या vlogमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.